हे जगणे आनंदाचे, प्रवचन तिसरे, भाग 5. चित्त, चित्तवृत्ती. हा जो संस्कारित मेंदू आहे त्याला चित्त असा शब्द आहे. रेकॉर्डेड जे आहे ना ते चित्त आहे. ते रेकॉर्डेड डेड असं होतं, जे अलाईव्ह होतं, जागं होतं, त्याला योगशास्त्रामध्ये वृत्ती असं म्हणतात. म्हणून चित्तवृत्ती म्हणजे ज्या चित्तावरती उठणारे तरंग आणि तेच पुन्हा पुन्हा येत असतात. वृत्ती वर्तुळ म्हणजे चक्र. आपण बसतो आणि आतमध्ये मन भटकतं. फार ठिकाणी भटकू शकत नाही. दोन चार गोष्टी असतात, त्यांचं आतमध्ये चक्र फिरत राहतं. हे रात्री झोपेमध्ये बंद झालं की आपल्याला विश्रांती मिळते आणि आपल्याला ताजेपणा येतो. दिवस सुरू झाला की ते चक्र सुरू होतं आतमध्ये. ह्या चित्तवृत्तीकडे बघता येतं आणि त्या केवळ बघण्याची साधना आपण करणार आहोत, जी विपश्यनेमध्ये मुख्यतः शिकवली जाते. हळूहळू आपल्याला समजायला लागतं की केवळ पाहण्याने ते चक्र थांबतं. त्याला योग म्हणतात. योग चित्तवृत्ती निरोधः. योगाने म्हणजे शरीराच्या आणि मनाच्या एकत्र जुळण्याने, म्हणजे जेथे शरीर तेथे मन, मनाच्या न भटकण्याने म्हणजे केवळ पाहण्याने चित्तवृत्ती निरोधित होतात, म्हणजे थांबतात. रात्री झोपेमध्ये निश्चिंतता येते. दिवसा मात्र तो इतका काम करत असतो की सगळ्या गोष्टींची चिंता. एक संस्कृत श्लोक आहे, चिता चिंता समानही बिंदुमात्र विशेषम. चिता आणि चिंता लिहायला लागलात तर काय फरक आहे? एक अनुस्वार आहे फक्त. पण चिता दहती निर्जीवम, चिंता दहती सजीवम. चिता ही निर्जीव माणसाला जाळते आणि चिंता ही सजीव माणसाला जाळते. ही चिंता येते कुठून? या मेंदूच्या वरच्या भागातून. रेकॉर्डेड जे आहे ते अलाईव्ह झालं, रिप्ले व्हायला लागलं. आता बुद्धीच्या स्तरावरती समजायला किती साधी गोष्ट आहे सांगा. आपोआप चालणारा सगळ्यात वरचा मेंदूचा जो भाग आहे ना, थोडासा नुसतं शुगर कोटिंग असलेला, त्याला बंद पडणं किती सोपं असायला पाहिजे. बाकीचा सगळा देह, सगळ्यांच्या सगळा मेंदू आपल्या आतमध्ये उत्तम कामाला वापरला आहे. पण हा जो वरचा आहे ना, सबंध जीवन आपलं धुळीला मिळवतो. हे जे आहे तेच चंचल चपल भटकणारं मन, त्रास देणारं मन. इथे सवय आणि व्यसन लागलेलं आहे. ह्याच्यातून बाहेर पडणं हे साधकाचं साधनेचं काम आहे.
शरीराची आवश्यकता काय? शेवटचा एक मुद्दा, आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला आहे असा जर प्रश्न विचारला तर हे डोकं आहे. पण डोकं समजा कापलं आणि तुम्ही कुणाला प्रेझेंट दिलं, अत्यंत महत्त्वाचं, मूल्यवान आहे, देऊ शकाल का तुम्ही? हे महत्त्वाचं आहे, पण जोपर्यंत जोडलेलं आहे तोपर्यंत. हे महत्त्वाचं आहे कारण याच्यामध्ये मेंदू आहे आणि मेंदू म्हणजे सर्वस्व आहे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा भाग मेंदू आहे आणि या डोक्यालाच पाचही इंद्रिय जोडलेली आहेत. ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय पुष्कळशी सगळी डोक्याच्या खाली आहेत. या डोक्याच्या खालच्या शरीराचा, सगळ्या शरीराचा जो भाग आहे त्याचा आपल्याला काय उपयोग आहे? समजा दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापून टाकले. पाय कापल्यामुळे तुम्हाला चालता येणार नाही, पण तुम्हाला एक अशा तऱ्हेचं नवीन स्वयंचलित वाहन दिलं की तुम्ही कुठेही जाऊ शकाल, तर पायाची आवश्यकताच नाही. हाताचं काम करायला अशा तऱ्हेची कृत्रिम सुविधा दिली की ज्या वेळेला तुम्हाला पाहिजे त्यावेळेला ते वापरता येईल, किंवा तुमची सगळी कामं दुसरं कोणीतरी तुमच्यासाठी करेल, म्हणजे हाताची जरुरी नाही आणि पायाची जरुरी नाही. मी काय म्हणतो आहे ते तुम्ही स्टेप बाय स्टेप लक्षात घ्या, कारण मला सांगायचं आहे तो मुद्दा फार निराळा आहे. तेव्हा हात गेले, पाय गेले, उरलं काय? धड. या धडामध्ये काय आहे? रक्त शुद्ध करणं हे फुफ्फुसाचं काम आहे, पण तुमचं रक्त बाहेरच्या यंत्राने शुद्ध करून प्रवाहित करता येतं. हार्टची बायपास सर्जरी करतात तेव्हा बाहेरच्या यंत्राने अर्धा तास, 1.5 तास, 2 तास हृदय जे काम करतं, फुफ्फुसं जे काम करतात ते बाहेरचं यंत्र करतं. तोपर्यंत तुमचं हृदयही बंद असतं आणि फुफ्फुसही बंद असतं, म्हणून तर ते ऑपरेशन करू शकतात. त्यावेळेला तुमच्या फुफ्फुसाचं आणि हृदयाचं काहीही काम नसतं, बाहेरून तुम्हाला ते मिळतं. त्यानंतर हे उदरपटल आहे, ते पोटाला आणि छातीला विभागणारं. ह्या उदरपटलाच्या खाली सबंध पोटामध्ये काय आहे? तिथे 26 फूट आतडी आहेत. तिथे आपण जे काही खातो त्या खाण्यापासून रक्त तयार करणं आणि रक्तामध्ये आवश्यक असलेली सगळी पोषक अशी द्रव्य रक्तात मिसळून असं रसायन तयार करणं की त्याचा शेवटी मेंदूला योग्य तो रक्तपुरवठा व्हायला पाहिजे, कारण मेंदू काम करणार आहे. मेंदूमध्ये रक्त, साखर बरोबर पाहिजे, मीठ बरोबर पाहिजे, असे निरनिराळे घटक आहेत. त्याच्यामध्ये विटॅमिन्स पाहिजेत, इतर घटक पाहिजेत. हे सगळं तयार करण्यासाठी 26 फूट आतडी.
जे नको आहे ते टाकण्यासाठी खालचा भाग शौचाचा. नंतर दोन मूत्रपिंड आहेत. त्या मूत्रपिंडामध्ये जी काही रक्तामध्ये अशुद्धी येते ती सगळीच्या सगळी काढून टाकून रक्त शुद्ध होतं. वायूच्या दृष्टीने शुद्ध करण्याचं काम फुफ्फुसं करतात. द्रवपदार्थाच्या दृष्टीने शुद्ध करणं हे काम मूत्रपिंड आणि घाम करतात. त्यानंतर लिव्हर आहे. हा एक त्रिकोणी मोठा अवयव आहे. जे द्रवरूपामध्ये आणि बाष्परूपामध्ये टॉक्सिक म्हणजे विषारी प्रोडक्ट्स आहेत, जे टाकता येत नाहीत, ते सगळेच्या सगळे आतमध्ये डिस्ट्रॉय करणं हे लिव्हरचं काम आहे. इतरही अवयव आहेत, त्यांच्या तपशिलात जायची काही आवश्यकता नाही. म्हणजे या सबंध धडाचं काय काम आहे? योग्य ती पोषक द्रव्य ज्यापासून विषारी पदार्थ काढलेले आहेत अशा तऱ्हेचे रक्त मेंदूला पुरवणं. अशी जर सगळी व्यवस्था केली गेली, जी केली जाणार आहे आज न उद्या इलेक्ट्रॉनिकली, तर मग एवढं डोकं कापून त्याला जर अशा यंत्रणेला जोडलं तर तुम्ही तुम्हीच राहाल की नाही राहणार? तुम्ही ज्याला मी असं म्हणता तो राहील की न राहील? उत्तर हो आणि नाही दोन्ही आहे. तुम्ही राहाल पाचही इंद्रियांच्या माध्यमातून, मेंदूच्या माध्यमातून. जिथे सगळं रेकॉर्डेड आहे ते रिप्ले होईल, ते सगळ्यांच्या सगळं तसंच राहील. पण गंमत अशी आहे की आपण आता हा एवढा मेंदू कापून एके ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याला शुद्ध रक्त, पोषक रक्त बाहेरून यंत्रातून पुरवलं जाणार आहे. हे आज न उद्या केव्हा तरी होणार आहे. रक्त पुरवलं गेलं, तुम्हाला हात नाही, पाय नाहीत, तुम्हाला सबंध धड नाही आणि इतर अवयवही नाहीत. त्या यंत्राशी कनेक्टेड हा जो तुमचा मेंदू आहे त्याच्यामध्ये समजा अशी एकदम वासना निर्माण झाली की आज एखादा पदार्थ खावा. आठवण झाली की आईने केलेला अमुक एक पदार्थ, त्याची चव किती छान असते, आज तो पदार्थ खावा असं मेंदूने म्हणावं. आता कसं खाणार तुम्ही? जीभ असली तरी कोणाला तरी जिभेवर ठेवावं लागेल, कारण तुमच्याजवळ हात नाहीत. तर ते कोणीतरी जिभेवर ठेवलं तर ते पुढे कुठे जाईल? खाली पोट वगैरे तर काहीच नाही. असाच एक एक सगळा विचार करत चला. समजा तुमच्या मेंदूमध्ये कामवासनेचा विकार आला आणि तुम्हाला अत्यंत आनंदाचे घालवलेले क्षण आठवले. काही कृती करता येणार नाही, कारण खालचा देहच नाही तुमच्याजवळ. म्हणजे वासना मेंदूमध्ये जागृत झाली की ती पुरी करण्यासाठी लागणारा देह तुमच्याकडे नाही. याचाच अर्थ बाकीच्या देहाचं प्रयोजन काय आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आता येतंय का लक्षात?
मेंदूमध्ये उठणाऱ्या ज्या वासना आहेत त्यांची तृप्ती करण्याकरता दिलेलं सगळं हे गाठोडं आहे आणि तिथे मनुष्य अडकलेला आहे. मेंदूला रक्त पुरवण्यासाठी योग्य आहार लागतो. सबंध शरीराला योग्य पोषक आहार पाहिजे, कारण ही जीभ नको ते खाते, नको तितकं खाते, नको त्यावेळेला खाते. कारण हा जो रेकॉर्डेड मेंदू आहे ना, तो सबंध धडाशी संबंधित नाही, तो विचारच करत नाही. म्हणून या मेंदूमध्ये जे घडतं त्याला वासनांचा प्रवाह असं म्हणतात. त्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत. जन्म घ्यावा लागे वासनेच्या संगे. तेव्हा जन्म म्हणजे काय? कुणाचा जन्म होतो? शरीराचा जन्म, मनाचा जन्म. मग जीवन कोणाचं आहे? मृत्यू कोणाचा आहे? हा थोडासा गहन विषय आपण नंतर बोलू. गंभीर विषय आहे, पण तुम्ही थोडं थोडं पेलताय असं लक्षात येत आहे. तुम्हाला आणखीन खोल पाण्यात घेऊन जाणार आहे. जरा गटांगळ्या खाव्या लागतील, पण असाच हा प्रवास राहणार आहे. किंवा असं म्हणा की हा चढणीचा प्रवास आहे. आपण डोंगरावरती चढतो आहोत, धाप लागेलसं वाटतंय, तर अवश्य लागेल. तेव्हा या प्रवासाला तयार व्हा.